नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका परत नवीन व्हिडिओमध्ये. चला बघूया डेली ब्लॉगमध्ये आपल्या आज बकऱ्या कुठे आहेत चरायला. हे बघा मित्रांनो, माझ्या बकऱ्या इकडे आल्या आहेत, चरत आहेत. बस त्यांना जागा भेटली थोडीशी, मस्त चरत आहेत. इकडे काही भेटलं गवत खावत खात असतात जे भेटले ते. इकडं इकडे बघायला लागतं, इकडे लोकांच्या शेतात माळवा वगैरे असतो ना, काही टाकलं वगैरे असतं ते बघायला लागतं. डेली ब्लॉग आपलं तसंच चालू आपलं करायचं. डेली ब्लॉगमध्ये काहीतरी माहिती वगैरे काही नाही, आज अशीच आपण डेली ब्लॉग चालू केली आहे. बघा, मस्त चरत आहेत. वातावरण पण पावसाळी झाला, पूर्ण वातावरण पावसाळी झालं, आभाळ आभाळ झाला. आता वाजले साडेचार वाजले मित्रांनो. एकदम मस्त वातावरण झालं. अशा वातावरणात बकऱ्या पण मस्त चरतात. अजून त्यांना आवडतं अजून चर चरायला. काही तिकडे चरतात चरतात छोटे छोटे. इकडं येते, इकडं इकडे तिकडे पण पळतात. यांना थोडंसं एकत्र करायला लागतं. नाही केलं तर एक इकडे जाईल, एक तिकडे राहील. तर मग एकाला तिकडून आणा, एकाला इकडून आणा. मग जास्ती लांब गेलं तर दुसरीकडे पण जातात. मग यांची फायटिंग चालू आहे, दोघांची फायटिंग चालू आहे. अरे इकडेच चरणार ते थोडेफार. आता चारा जिथे भेटला तिथे चरत असतात जास्ती. फक्त आपल्याला इकडे सांभाळून बघायला लागतं, कारण त्यांचे पण गाई ढोरं आहेत ना, गाई गुरं, त्यांचे पण गाई गुरं आहेत ना. हे आहे माझ्यासोबत लागतं, चरत आहेत तिथे.
तो रस्ता आहे समोर, गाडी चालली, चरतात. हा तिकडून आला, आता इकडे आला, इकडून परत तिकडे झाला. ते असंच इथेच चरणार, तिकडून इकडे, इकडून तिकडे चरत राहा. आता इथेच चरणार, सहा साडेसहा वाजेपर्यंत इथेच चरणार. मग इकडे चरलं मग घरी घेऊन जायचं यांना. मग ते स्वतःहूनच निघतात, त्यांचं पोट वगैरे भरलं म्हणजे. जशी जशी आता थंडी आहे म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात तर जास्ती बकऱ्या संध्याकाळीच चरतात, दिवसभर तर काही चरत नाही. दिवसभर म्हणजे सकाळी एक वेळा साडेसहा वाजता सुटतात आणि नऊ वाजेपर्यंत घरी येतात आणि संध्याकाळी साडेतीन चार वाजता सुटतात, संध्या आणि साडेसहा वाजेपर्यंत घरी जातात. म्हणून तेवढं काही हे नसतं. संध्याकाळ उन्हाळ्याचा दोन टाईमाचा असतो, पावसाळ्याचा पाऊस बघूनच करायला लागेल. पावसाळ्याचं कसे मग लोक शेती वगैरे हे करतात ना, शेती वगैरे पूर्ण हिरवागार होते शेती, तर त्याच्याने मग फक्त हे असे रस्ते, ते रस्त्याच्या कडेकडेला मग चारायचे असते, असं रस्त्याच्या कडेकडेला चारायचं. रस्त्याच्या कडेकडेला चारलं म्हणजे तिकडेच चारत राहावं लागतं पावसाळा जेव्हापर्यंत यांची शेतीमध्ये शेती शेतीत काही मा म्हणजे शेतीत काही पेरलं वगैरे असेल नसेल त्यापर्यंत आपल्याला रस्त्यावरच, कारण त्यांची शेती असते ना, तर सांभाळूनच चारायला लागतं. आता काय आहे अजून दीड महिना, एक सव्वा महिना बाकी आहे. एक सव्वा महिना जून पंधरा तारीख सोळा तारखेपासून सुरू होतात पेरणी वगैरे सोयाबीनच्या. आताच नाही होत, टाईम आहे ना, मग तेव्हापर्यंत यांना चरायला मस्त रान आहे, जिकडे जिकडे म्हणलं तिकडे रान आहे. तो पाऊस वातावरण झालं पावसाळी, हो का किती वातावरण झालं, येईल का माहीत नाही, आला तर घरी पळायला लागेल. <laughs> सांगता यायचं येत नाही, आला तर घरी पळायला लागेल. आता आता कुठे चालले माहीत नाही, त्यांच्या मागे मागे राहायचं आपण. बकरी कशी एका जागी नाही चरत, कधी इकडे चरते कधी तिकडे चरते, मग कधी पकड परत तिकडून इकडे येईल. त्यांचं असंच असते, जिथे चारा असतं तिथे पण नाही जास्ती चरत, जिथे चारा नसला तिकडे चालले धावत धावत. मग नंतर परत इथेच येणार. आता ते बोर झाले, एकाच जागी चरत नाही, बोर होतात बकरी एकाच जागी चरून चरून. बकरी कशी कधी इकडे एक घास इकडे खाणार, कधी एक घास तिकडे खाणार. त्यांच्या मागे आपण फिरायचं फक्त. तुम्ही चला, तुम्ही चला, आम्ही फिरतो तुमच्या मागे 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 मागे.
अरे इकडे चरा चरणार ते. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हा चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.